नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपली कृष्णा आहे ना, तिचीवाली मॅच आहे, बास्केटबॉलची मॅच. तर त्याच्यासाठी ती निघाली आहे आणि त्याच्यासाठीच माझी चालली आहे तयारी. त्यांच्यासोबत कसं तिला एनर्जी राहिली पाहिजे ना.
हो.
टिकली लावून तर एकदम क्यूट दिसते बेटा तू, लिलीसारखी.
माझी बहीण आहे ना. मम्मी, हे बघ यार, मी ना दिवाळीसाठी एवढे म्हणलं वाढून दिले होते. सगळे कापायला लागले.
ठीक आहे ना, वॉच काढून घ्यायचं तिथं हां खेळताना.
काढून घेतो. खेळताना काढून
चल मग, बाय.
बाय.
चला, कृष्णा गेली आता तिच्या मॅचसाठी. संध्याकाळ होईल तिला यायला डायरेक्ट. बघू आता काय होतं तर. पण मग कसं असतं, हारणं जिंकणं पार्ट ऑफ the game. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पार्टिसिपेट करणं सगळ्या गोष्टींमध्ये, ज्यांच्यामध्ये आपल्याला आवड असेल त्या. आपण त्याच्यात पार्टिसिपेट केल्यानंतर तिथं जिंकलो किंवा हारलो हा नंतरचा विषय असतो. आणि मला असंच वाटतं की तिने पण असं मस्तपैकी शाळेमधले जे काही सगळे प्रोग्राम आहेत, कृष्णाने असो किंवा केशवने असो, त्यांना जे आवडतात त्याच्यामध्ये त्यांनी भाग घ्यावा किंवा ते करत राहावं असं. कारण मला आवड आहे, लहानपणी मी पण आहे ना सगळ्या गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करायची.
हाय मम्मा.
हाय केशव, कसा गेला तुला पेपर? आज शेवटचा पेपर होता ना तुझा?
हा, चांगला गेला.
छान गेला का? बरं, आता सुट्ट्या लागल्या आहे म्हणजे असं नाही की फक्त टीव्ही बघायची बरं का? मस्तपैकी दुपारी झोपून राहायचं. मी तुला टाइम देऊन देईल, तितका टाइम टीव्ही बघायचा हं?
मी तर टीव्ही पाहणार नाही आता, कम्प्युटर येईल तर कम्प्युटर पाहिजे.
कम्प्युटरचा पण टाइम देईल ना मग मी तुला?
हा.
टाइम देईल मी तुला, तितकाच वेळ बघायचं कम्प्युटर पण.
ठीक आहे. आज घेऊन यायचं आहे बरं. आज घेऊन यायचं आहे.
बरं. पैसे?
हा.
पैसे?
माझे 1500 रुपये बाकी होते ना तुझ्याकडे?
कोणते 1500 रुपये?
बाकी होते तुम्ही.
नाही.
माझ्याकडे 3000 रुपये जमले होते. माझ्या गल्ल्यात तुम्ही पियानो घेतला तर तो फक्त 1500 रुपयाचा होता.
नाही रे, पियानो 3000चा होता.
नाही ग, श्रीचा पण तसाच आहे, तो पण अपग्रेडेड व्हर्जन, तोच 1500चा आलेला आहे. मुझे चुना लगा दिए.
त्या 1500मध्ये कम्प्युटर सुधारायचं आहे का मग?
नाही, 1000मध्ये कम्प्युटर सुधरून येतं आणि कीबोर्ड आणि माऊस ना मग घेऊन घेईल.
बरं, ठीक आहे.
आई, भाजी कशी झाली आहे?
भाजी चांगली झाली. आज पराठ्याची भाजी झाली.
हं?
ही तुझी खूण आहे
<laughs>
आणि ही आमची जुन्या लोकांची. छान झाली असं. ही तुझी.
मम्मी, आता काय करते तू? सांग ना, काय करते?
भाज्या ठेवते बेटा.
भाज्या कोणत्या कोणत्या?
भाज्या मिरची, टोमॅटो.
मम्मी, मला लोकीचा हलवा करून देणार, मला खायचं.
लोकी चालू, लोकी आणावं लागेल ना बेटा मग.
नाही का?
हं?
नाही.
नाही ना आणावं लागेल. सध्या ना दिवाळीची खूप गर्दी पार्लरमध्ये आणि त्याच्याचमुळे मला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करता येत नाही आहेत वेळेवर, कारण म्हणजे ना मला पार्लरमध्येच 9-10 असे वाजून जात आहेत रात्रीचे. तर प्लीज थोडं समजून घ्या आणि मला माहिती तुम्ही सगळे खूप छान समजून घेतात मला. तसं आता यावर्षी सासूबाईंची पण थोडीफार मदत होते फराळ वगैरे बनवायला, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आणि आता आज आहे ना मला लाडू पण बनवायचे आहेत, पण मग जे सकाळचे रोजचे जे कामं असतात ते पण आपले केल्याशिवाय होतच नाही, ते तर करावेच लागतात आपल्याला. आणि त्याच्या व्यतिरिक्त फराळ दिवाळीचं, त्याच्या व्यतिरिक्त दिवाळीची साफसफाई, त्याच्यानंतर अजून पार्लरची कामं, त्यामुळे खूप जास्त गोंधळ होऊन जातो आणि एकदम लोड येऊन जातो मग. पण एक गोष्ट तितकीच खरी की आपण जितकं छान साफसफाई केलेली असते आणि सगळं छान क्लीन केलेलं असतं ना, तर आपल्याला प्रत्येक सणांचा असा वेगळाच उत्साह येतो.
हॅलो आई.
बोल बेटा, ही भाजी बदामी म्हणते.
सकाळची सगळी कामं झाली, त्याच्यानंतर मग मी पार्लरमध्येच होते दिवसभर. आता वाजलेत संध्याकाळचे 5. आता मस्त चहा घेतला आम्ही दोघींनी आणि मग करायचं होतं आपल्याला लिंबू आणि मिरचीचं लोणचं.
मिरची हिरवी चांगले स्वच्छ धुवून लिंबू मिरची लोणचं करायचंय आपल्याला.
हां.
हां.
हां, त्याचे प्रमाण काय आहे ते सांगून द्या आम्हाला.
तर त्याच्यासाठी एक पाव मिरची, 10-12 लिंब, त्याचे बी काढून, मिरचीचं पण बी काढून घेतलंय, मिरचीचं पण बी काढून घेतलंय.
हां. बरं. बी काढून घेतलंय, बारीक कापून घेतलंय. हो. हो.
आणि ह्या अशा मिरच्या चिरून घेतल्या मध्ये उभ्या.
हां. हं, हं. आणि हे इकडं धने, जिरं, सॉरी, धने, बडीशोप आणि अजून काय?
आणि चमचा चमचा 5-6 मिरे,
5-6 मिरे आणि 5-6 लवंगा. हे तेल, मीठ आणि हे
बस जाड जाड करून घेतलं बरड. अर्धी वाटी मीठ, अर्धी वाटी तेल आणि मोहरी डाळ आणि हळद.
हां, मोहरी डाळ अर्धी वाटी, हळद अर्धी वाटी. हां, चलो.
दोन दोन पसार. जाड जाड केलेलं भरड. बस झालं हं? कारण की एवढं जास्त नाही आहे ना. झाला ना तडका? टाकू. हे पण आळं जाळं लागेल म्हणून टाकून घे हां.
हो.
जास्त नाही लागत तेल याला. काही नाही, नुसतं तडका द्यावा लागतो त्याला थोडासा. आता बी लहान होऊन राहिली का?
भारी वाटतंय पण पाहायला ना.
भारी वाटतं ना.
ते बरणीमध्ये राहत नाही का रेडीमेड?
बरणीमध्ये तर बोलतं खास दिसतं, उतराणला असतात ना.
हे पाहता सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि असं मस्त तोंडाला पाणी सुटतंय आता.
ते गोड तर कोणी बी खातं करतं, पण हे लिंबू मिरचीचं असंच आपलं.
हो ना. पहा मस्त दोन बरण्या माझ्या भरून गेल्या, एक लिंबूचं लोणचं, एक लिंबू आणि मिरचीचं लोणचं. तर आता मध्येच कसं काय बनवलं आहे असं तुम्हाला वाटत असेल. माझ्या मैत्रिणीने ना खूप एवढे मोठे लिंबू दिले होते मला, त्यांच्या झाडाचे, त्यांच्याकडून आणलेले. तर त्याच्यामुळे एवढे मोठे लिंबूंचं म्हटलं काय करावं, तर लोणचं बनवून घेतलं.
लिंबू.
आज आपल्याला मस्त बेसन पिठाचे लाडू आहेत ना, ते बनवून घ्यायचे.
बेसन लाडू. हे पीठ लाडूचं पुऱ्यांचं असं भिजवून घ्यावं लागतं कडक थोडं.
बापरे.
तूप तळून हे पुऱ्या तळून घ्यायच्या आहे आपल्याला.
त्यामुळे तूप टाकून राहिलं.
तुपात तळायचं आहे. तुपात टाकल्याने ना खूप छान चव येते लाडूंची, त्याच्यामुळे.
इतकं जास्त?
मग तळायला लागतं ना बेटा जास्तच तूप.
काय बारीक जीवाचा आहे माझा नातू.
गण बारीक जीवाचा आहे तो. हे पाहिजे, इथं या पुऱ्या लाटून दिल्या आहे मम्मीने, त्या लाटताय आणि मी इकडे तळून गेलं लगेचच्या लगेच. आज सुरुवात केली आम्ही, त्या दिवशी चटणीची भाजणी केली पहिले. मस्तपैकी बेसन पिठाचे लाडू करतो आम्ही.
टिंग.
बाळा इकडं बी घे हा, वागताना बी.
ते तूप पुरं हे काय म्हणतात त्याला, मेल्ट होऊन गेलेले, त्याच्याने पाणी बनून गेले.
काय?
तुपात तळतोय ना, त्याच्यामुळे ना खूप छान लागतात ते लाडू.
हे लाडू का काय गं बाई?
अरे पहिले आता हे पुऱ्या करून घेतोय ना, नंतर ते मोडून त्याचं बारीक मिक्सरमध्ये हे करू आणि मग लाडू बनवावं लागतील त्याच्यात साखर टाकून. आता लाडू.
साखरेचा पाक करू आणि तो पाक टाकू मग.
हे पाहिलं असं. हे मला ना पाहिलं.
मस्त तळले गड्या, जसे पाहिजे तसे.
ओके.
एकदम भारी तळले.
Okay mummy.
Okay भाऊ.
आता सगळं लाटून झालेलं आहे पुऱ्या.
लाटून झाल्या, तळून झाल्या आहे. आता आम्ही त्या मोडून घेतोय सगळ्या पुऱ्या.
तू पण बोल. मग आता पाक बनवायला टाकू.
हा, आणि ह्या पहिले मोडून घेऊ, त्याच्यानंतर आहे ना गाळून घेऊ आणि मिक्सरमध्ये जे जाड जाड राहतील ना वरचे ते मिक्सरमध्ये काढू.
पाक करू. ते काढू.
स्वयंपाक काय करू म्हणून?
सांगितलं ना तुला मी, वरण चिकल्या करायच्या आहे आपल्याला आज. सोपं सरळ.
वरण चिकल्या. कोणी कोणी खाल्लंय वरण चिकल्या? कोणाला कोणाला आवडतं आम्हाला कमेंट करा, सांगा तुम्ही पण. मस्त लागतं वरण चिकल्या गरम गरम तुपामध्ये.
गरम गरम पाहिजे. तूप टाकायचं म्हणे त्याच्यात.
गरम आहे पुऱ्या. या इकडच्या थंड आहेत, इकडच्या परातीच्या. या आता लास्टच्या आहेत ना तळलेल्या, त्या गरम आहेत. केशव, तुला आवडतं ना हे लाडू?
मो.
तू पण बोलत जा ना बेटा, मग बोलत कसं नाही?
बोलतो.
तू बोललं खूप आवडतो भाऊ सगळ्यांना.
सगळ्यांना आवडायसारखं आहे ना.
लाडू बांधू लागशील ना?
मग
तू छोटा होता तेव्हा बांधू लागायचा मग मला लाडू, कचोरी करू लागायचा. पण तेव्हा माझा यूट्यूब चॅनल नाही होतं.
फॅन तू पण के.
हे बोलायचा आवाज नाही येत ना मग, खरखर आवाज येतो.
बरोबर.
बस.
सकाळचं बारीक येतं. पाहिलं खालचं बारीक.
असं मस्त रवेदार यायला पाहिजे ते छान.
रवेदार झालं ना मग.
पुऱ्या आधी मोडून घेतल्या आणि जे गाळणीने गाळून घेतलं आणि वरचं वरचं जे निघालं ना जाडसर, तर ते आपल्याला आता मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. गाळणीने तर एवढं काही जास्त निघालं नाही, पण मग वरचं जे जाडसर होतं ना ते खूप निघालं. ते आता मी छान मिक्सरमध्ये वाटण करून घेते आणि मग त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साखरेचा पाक टाकायचा आहे.
साखर आहे ना आता, जेवढं पाणी साखर हं. ते इथं पाण्याचं भांडं होतं ना बे.
साखरमध्ये कोण पाणी टाकतं?
पाक करावा लागतो ना बेटा. बस.
बस.
असं वाटतं तांदूळ शॉपिंग करतोय.
बस, आता झाला आमचं.
हे पाक करताना असं करायचं आहे, असं वरतून जेव्हा टाकतो ना तेव्हा असं असं तुटला पाहिजे थेंब, समजायचं की पाक झाला आहे बा. हे पहा.
गोळी तयार झाली पा. अशी गोळी तयार.
जास्त पण नाही लागत याला पाक आहे ना, असं थोडंसं असंच पाहिजे.
असंच पाहिजे.
आणि हे आपण सगळं जे पीठ आहे ना, सगळं पुऱ्या ज्या मोडून पीठ बारीक केलं आहे ना, ते आहे सगळं. बेटा गरम आहे हा केशव.
गरम सरकून.
टाकते.
गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री स्वामी समर्थ महाराज, अन्नपूर्णा माता, प्रीती अन्नपूर्णा. मला सांगू लागते.
सासू आणि सून.
काय रे?
काय काय?
काय सासू सून काय?
गरम आहे बरं.
आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊ.
हे पा, इकडे देवांना टाकले लाडू. लाडू असं झालंय. कसं झालंय?
एकदम छान आहे.
सासू आणि सुनीने बनवलं ना.
एकदम छान आहे.
Thank you.
मग बोल बेटा, काय बोलू? मग तुला ते मेन प्लेअर बनवून दिलं का मग?
एक बास्केट गेला होता.
कृष्णा आली आपली पा, तिची आज मॅच होती ना बास्केटबॉलची, चाळीसगावला मॅच होती आणि जिंकून आली होती. काय गं बाई?
कॉंग्रॅच्युलेशन माऊ.
कॉंग्रॅच्युलेशन तुला.
अभिनंदन.
तू खेळली का पण काही का माऊ?
खेळली.
काय केलं तू?
सेमीफायनलमध्ये खेळली होती, एक बास्केट गेला होता.
अरे वा.
आता कुठं राहील मग?
तर म्हटलं, बाबा काय म्हटले सकाळी मला सांगून गेले म्हणे, माझी नात म्हणे देवाला विनवण्या करायला, मी पांडुरंगाला विनवण्या करते म्हणे, आता पाहू म्हणे. बाबा तर म्हणे ती जिंकलच म्हणे.
मला बी सांगून गेली होती.
हा.
तू म्हणे मम्मी विनवण्या कर म्हणे, म्हटलं केली गेली विनवणी, जिंकशील.
ती काय म्हणे, 5 मध्ये गेली, 5च्या ग्रुपमध्ये.
करत होती, मॅच सुरू होती, गाठी काढत होती.
5च्या ग्रुपमध्ये.
गाठी घालून गेलेली होती गळ्यामध्ये.
काय?
तिथं मॅच सुरू होते, पोरी खेळतात, मी गाठी करते इथं.
तेवढा अभ्यास पण करशील बेटा गाठी करून.
हो बाप्पा, अभ्यास.
अभ्यास झालाय आता, पेपर झाला.
आता खेळायचं काय?
आता काय अभ्यास बी करत होती ती सकाळी लवकर उठून मस्त. बिना उठवायची उठत होती.
चला ठेवू का मी आता हे?
हा तुम्ही.
तर पहा, तयार आहेत आपले मस्त बेसन लाडू. अशी आजची ही रेसिपी होती, असा आजचा व्हिडिओ होता. आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्ससुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.